हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. टायगर. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लहान मुलांना खेळण्यासाठी आणि दाखवण्यासाठी आनंद कृषी पर्यटनामध्ये खूप काही आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.